आज आहे ना आपण सोलापुरी पद्धतीची शेंगा पोळीची रेसिपी बघणार आहोत. कडेपर्यंत अगदी गच्च सारण अशी भरलेली शेंगा पोळीची रेसिपी मध्येच कुठेही स्किप न करता बघा. पण आज आपण ना दोन प्रकारच्या पोळ्या बघणार आहोत. एक म्हणजे तिळगुळाची पोळी आणि दुसरी म्हणजे shenga poli. तर भाग 1मध्ये आपण गुळाची पहिली पोळी बघणार आहोत आणि भाग 2मध्ये शेंगाची दुसरी पोळी बघणार आहोत. तर दोन्हीही पोळी चवीला अतिशय खमंग, खुसखुशीत आणि 10 ते 15 दिवस छान टिकते. तर मध्येच व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
माझं नाव करिश्मा माने, मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
तिळाच्या पोळीसाठी लागणारे साहित्य बघणार आहोत. वाटीचं प्रमाण इथे मी एक एक वाटीच्या प्रमाणे घेतलं आहे. एक वाटी खोबरं, एक वाटी तीळ, एक वाटी बेसन घेतलं आहे. 250 ग्रॅम इथे बारीक खिसणीने खिसून घेतलेला गूळ घेतला आहे. आणि सुरुवातीला गॅस पेटवून घ्यायचा आहे आणि गॅस आपला पूर्ण लो टू मीडियम हीटवर ठेवायचा आहे. लो टू मीडियम हीटवर ठेवून आपल्याला तीळ हे छान तडतडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तीळ आपले छान 2 ते 3 मिनिटांनी तडतड असा आवाज येत आहे. म्हणजेच खमंग होईपर्यंत इथे आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. तीळ एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण मंद गॅस ठेवून आपल्याला हे खोबरे भाजून घ्यायचे आहेत. ओला खोबरं न घेता इथे सुके खोबरं घेतले आहे. सुके खोबरे देखील आपल्याला खोबरे आपले तांबूस रंगाला येऊपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता 2 ते 3 मिनिटांनी आपले इथे खोबरे छान भाजून तयार झाले आहेत. ते देखील आपण एका भांड्यात काढून घेणार आहोत. आणि आता इथे गॅसची फ्लेम आहे ना पूर्ण लो अशी ठेवली आहे. लो फ्लेम ठेवून आपल्याला हे जे बेसन आहे ना हे बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जसं की आपण बेसनचे लाडू करतो त्या पद्धतीने इथे बेसन भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला काय करायचं आहे, बेसन आपलं अगदी जरा गरम होईपर्यंत आपल्याला असेच भाजून घ्यायचं आहे. बेसन आपलं जरा छान गरम झालं की त्यानंतर आपल्याला थोडे थोडे करून तूप घालून घ्यायचं आहे. तर इथे साधारण एक वाटीसाठी 4 मोठे चमचे तूप आपल्याला लागणार आहे. तर इथे बघू शकता थोडे थोडे करून मी तुपामध्ये बेसन पीठ भाजून घेतलं आहे. तर इथे बघू शकता 5 ते 6 मिनिटांनी तूप आपलं छान या पिठामध्ये मिक्स होत आलं आहे. तर या पद्धतीचं पिठाचं सारण झालं की त्यामध्ये आपण आणखीन थोडंसं तूप घालून घेणार आहोत. आतापर्यंत मी इथे 3 चमचे तूप वापरलं होतं आणि आता एक चौथं असं 4 चमचे एकूण इथे तूप वापरले आहे.
तर इथे बघू शकता आपलं जे रवाळ असं टेक्स्चर असलेलं बेसनचं पीठ भाजून तयार झालं आहे. रंगही फार सुंदर आला आहे. तर गॅसची फ्लेम आहे ना बंद केली आहे आणि त्यानंतर आपल्याला हा वरून असा गूळ घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. जोपर्यंत कढई गरम आहे तोपर्यंत गूळ आपला ह्या छान बेसनच्या पिठात मिक्स करून घ्यायचा आहे. इथे तीळ आणि खोबरे एकत्रित असे भरड होईपर्यंत बारीक अशी आपल्याला इथे पावडर तयार करून घ्यायची आहे मिक्सरला फिरवून. तर इथे बघू शकता तीळ आणि खोबरे छान असे बारीक वाटून तयार झाले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला तीळ खोबरे एकत्रितपणे वाटून घ्यायचं आहे आणि हे वाटून घेतलेलं तीळ खोबऱ्याचं सारण आपल्याला या गुळामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे गुळामध्ये आपल्याला छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. कढई थोडीशी गरम आहे तर इथे हात न लावता एका चिमट्याच्या साहाय्याने आपल्याला हे गूळ आणि तीळ खोबऱ्याचं सारण आणि बेसन हे छान एकजीव एकत्रित करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळे सारण मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे थोडंसं सारण थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता 5-10 मिनिटांसाठी सारण थंड होण्यासाठी ठेवलं आहे. तर इथे बघू शकता आपलं हे सारण थंड झाल्यानंतर एकजीव छान झालं आहे. तर इथे आपलं सारण रेडी झालं आहे. तोपर्यंत आपल्याला गव्हाचं कणिकाचं पीठ मळून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही इथे मी 4 वाटी गव्हाचं कणिक घेतलं आहे, तर हवं तुम्ही तर इथे 2 वाटी गव्हाचं कणिक आणि 2 वाटी इथे मैदासुद्धा वापरू शकता, पण मी इथे पूर्णपणे 4 वाटी गव्हाचं कणिक वापरलं आहे. कणिक इथे मी थोडी जास्त घेतली आहे कारण की आज आपण ना 2 प्रकारच्या पोळ्या तयार करून घेणार आहोत. एक म्हणजे खुसखुशीत अशी सोलापुरी पद्धतीची shenga poli, दुसरी म्हणजे तिळगुळाची पोळी. आपण त्यासाठी जेवढं आपल्याला पीठ हवं आहे त्या पद्धतीने इथे आपण पीठ मळून घेणार आहोत. सुरुवातीला थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे पिठाचा अंदाज घेत आणि आपल्याला जसं आपण चपातीला पीठ मळतो तशा पद्धतीने इथे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता चपातीचं पीठ जे आहे मळून रेडी झालं आहे. जसं आपण सॉफ्ट चपातीसाठी पीठ मळतो तशा पद्धतीचे इथं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे आणखीन थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा हे पीठ छान असं मळून घेणार आहोत. अगदी मऊसूद होईपर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे. जितकं छान तुम्ही पीठ मळून घेणार ना तितक्याच आपल्या पोळ्या देखील सुंदर होतील. तर इथे आपलं पीठ मळून झालं आहे. तर पीठ हे सेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत.
तर या सारणामध्ये आपल्याला 1.5 चमचे एवढी वेलची पूड घालून घ्यायची आहे. वेलची पूड छान मिक्स करायची आहे. तर इथे बघू शकता सारण सगळं मिक्स झाल्यानंतर हे सारणाला जरा गाठी असल्यासारख्या दिसत आहे काही काही ठिकाणी. तर आपण या सारणाला पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहोत. पल्स मोडवर 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला हे सारण छान असं फिरवून घ्यायचं आहे. हाताने सुद्धा हे सारण आपण मिक्स करू शकतो, पण मिक्सरला फिरवल्यानंतर छान हे सारण एकजीव होतं आणि त्याला एक छान बँडिंग देखील येते. लक्षात ठेवा, पल्स मोडवर 2 ते 3 मिनिटांसाठी फिरवलं ना तर सारण अगदी छान एकजीव होतं. आणि इथे बघा एक छान बँडिंग अशी आली आहे आणि एक लाडू असा होईल अशा या पद्धतीचे इथे एक छान बँडिंग आला आहे, ते बघू शकता तुम्ही. तर अशाच पद्धतीने सर्व सारण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर इथे बघा एक छोटा लिंबा एवढ्या आकाराचा पिठाचा गोळा आणि त्याचबरोबरीने गुळाचा देखील गोळा घेतला आहे मी. जसं आपण पुरणपोळी भरण्यासाठी पारी करून घेतो तशा पद्धतीने इथे पारी करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे गुळाचं सारण जे आहे या पारीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजेच पारीमध्ये ठेवायची आहे. पारी दोन्ही हाताने छान गोल करून फिरवून बंद करून घ्यायची आहे. व्यवस्थितपणे पारी बंद करून घ्यायची आहे, नाहीतर आपलं जे गुळाचं सारण आहे ना ते बाहेर येऊ शकतं. तर इथे बघू शकता मी गव्हाचं कणिक आहे ना ते कोरडं कणिक ते इथे पिठावर लावून घेतलं आहे आणि आपली ही पोळी आपण पातळ अशी मध्यम आकारा एवढी छान लाटून घेणार आहोत. तर इथे बघू शकता पातळ अशी मध्यम आकाराची पोळी लाटून तयार झाली आहे. एक्स्ट्राचं कडचं जे पीठ आहे ते आपण एका करंजीच्या कटरने काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीनेच आपण सर्व पोळ्या तयार करून घेणार आहोत. गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवायचा आहे आणि हे आपली पोळी आहे तिळगुळाची ती घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता 2 ते 3 मिनिटांनी आपली ही पोळी पलटवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता पोळीचा जो वरचा भाग आहे तो छान असा टंब असा फुगला आहे आणि पोळीला रंगही देखील फार सुंदर आला आहे. तर इथे बघू शकता, तर गुळाचा एखादा बारीक खडा वगैरे राहिला असेल ना तर पोळी अशी मधून त्या वाफ सोडते. तर अशा पद्धतीने आपण दोन्ही बाजूने पोळ्या छान अशा खरपूस असे भाजून घेणार आहोत. अशाच पद्धतीने सर्व तिळगुळाच्या पोळ्या तयार करून घेणार आहोत. तर इथे बघा पातळ अशा सर्व तिळगुळाच्या पोळ्या तयार झाल्या आहेत. किती साऱ्या पोळ्या तयार केल्या आहेत इथे बघू शकता तुम्ही. एकाच आकाराच्या आणि एकसारख्या इथे आपल्या गुळाच्या पोळ्या तयार झाल्या आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही रंगही या पोळ्यांना खूप सुंदर असा आला आहे. सारण देखील सर्व बाजूने पसरलेलं दिसत आहे. जेव्हा आपण पोळी खायला घेऊ ना तेव्हा गरम तूप वरून सोडायचं आणि हे आपलं पोळी खायला घ्यायच्या. इतक्या चवीला खमंग आणि खुसखुशीत अशा इथे तिळगुळाच्या पोळ्या तयार झाल्या आहेत.
तिळगुळाच्या पोळ्यांची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करायला अजिबात विसरू नका. तर इथे मी तुम्हाला एक पोळी तोडून देखील दाखवते. तर इथे बघू शकता किती पातळसर इथे पोळी तयार झाली आहे आणि अगदी खुसखुशीत अशी इथे पोळी तयार झाली आहे. तर इथे बघा अगदी पातळ लेयर्स आले आहेत, जरासुद्धा ही पोळी जाड नाहीये, तोंडामध्ये टाकताच विरघळणारी, चवीला तर खूप भारी अशी gulachi poli झाली आहे. तर या मकर संक्रांतीला तुम्ही देखील अशा पद्धतीची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. gulachi poli आवडली असेल तर कमेंट देखील करायला अजिबात विसरू नका. समोर असलेल्या बेल आयकॉन बटनला नक्की प्रेस करून नवनवीन नोटिफिकेशन सहजसे मिळवत राहा. प्रकार दुसरामध्ये आपण शेंगदाण्याची पोळी बघणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो एवढे शेंगदाणे घेतले आहेत. हे शेंगदाणे देशी शेंगदाणे घेतले आहेत आणि आपण इथे अर्धा किलोच्या प्रमाणावर खुसखुशीत shenga poli करणार आहोत. त्यासाठी इथे अर्धा किलो चिरून घेतलेला गूळ घेतला आहे. तर इथे गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे आणि आपले हे शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. साधारण शेंगदाणे भाजण्यासाठी 25 मिनिटं लागली आहेत मला. तर मी तुम्हाला इथे दाखवते. शेंगदाणे भाजत असताना जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि मंद आचेवर आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्या शेंगदाण्याला एकही डाग लागणार नाही आणि व्यवस्थितपणे आपले हे शेंगदाणे भाजले जातात. जसं की मायक्रोऑनमध्ये किंवा भट्टीमध्ये भाजल्यासारखे इथे आपले एकही डाग न लागता आपले शेंगदाणे इथे असे छान भाजले जातात. तर इथे बघू शकता जरासुद्धा डाग न लागता इथे आपले खमंग शेंगदाणे भाजून तयार झाले आहेत. कपड्यावर आपल्याला ही अशी कॅरी बॅग मिळते ना, तर अशा पद्धतीची प्लास्टिकची कॅरी बॅग घ्यायची आहे आणि शेंगदाणे आपल्याला पूर्णपणे गार करायचे आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला या कॅरी बॅगमध्ये व्यवस्थितपणे भरून घ्यायचे आहेत. तर इथे बघा भाजल्यानंतर थंड झाल्यानंतर शेंगदाण्यांना रंग किती सुंदर आला आहे. कॅरी बॅगमध्ये सर्व शेंगदाणे व्यवस्थितपणे ठेवायचे आहेत आणि असा रोल करून घ्यायचा आहे पिशवीच्या तोंडाला आणि आपल्याला जोर लावत पिशवीला चांगले चोळून घ्यायचे आहे. जसे की व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे 2 ते 3 वेळा असे जर हे शेंगदाणे आपण चोळून घेतले तर सहजपणे आपले हे शेंगदाण्याची साल अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये सहज अशी निघते. तर इथे बघू शकता तुम्ही सहजपणे आपले ह्या शेंगदाण्यातली साल जी आहे ती वेगळी झाली आहे आणि शेंगदाणे आपले छान बाजूला झाले आहेत.
तर इथे मी तुम्हाला परातीमध्ये शेंगदाणे काढून दाखवते. इथे बघू शकता किती छान आपली ही सगळी साल या शेंगदाण्यातून बाहेर निघाली आहे. कोणतीही मेहनत न घेता किंवा जास्तीचा वेळ न घेता झटपट अशी अशा पद्धतीने शेंगाची साल लवकर निघते. तर तुम्हाला शेंगदाण्याचं जरी कूट करायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने देखील शेंगदाण्याचं कूट महिनाभरासाठी करून ठेवू शकता आणि अगदी झटपट अशी इथे लवकर साल निघते. आणि सुपामध्ये किंवा परातीमध्ये आपल्याला हे शेंगदाण्याची जी साल आहे ती पाकडून घ्यायची आहे. तर इथे बघा पटकन अशी या परातीतून ही सगळी साल व्यवस्थितपणे बाहेर झाली आहे आणि इथे बघा जरासुद्धा साल या शेंगदाण्यात राहिली नाही. तर इथे बघा लो गॅसवर ठेवल्यामुळे शेंगदाणे आपले अगदी छान खरपूस असे भाजून तयार झाले आहेत आणि त्याची साल देखील अगदी व्यवस्थित अशी निघाली आहे. तर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालून घ्यायचे आहे, म्हणजेच एक अर्धी वाटी एवढे शेंगदाणे घालायचे आहेत आणि थोडेसे अर्धी वाटी इथे गूळ देखील घालून घ्यायचं आहे. दोन्ही छान जिन्नस एकत्रित करून मिक्सरला भरड अशी काढून घ्यायची आहे. शेंगदाणे गूळ मिक्स करत असताना मिक्सरला पल्स मोडवर फिरवायचं आहे 1 ते 2 मिनिटासाठी. आणि इथे बघा किंवा तुम्ही अशा पद्धतीने गूळ शेंगा एकत्रित छान परातीमध्ये सुरुवातीला मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजेच काय आपल्याला लागेल तसं आपण शेंगदाण्याचं इथे गुळाचं शेंगदाणे गुळाचा कूट तयार करून घेऊ शकतो. इथे बघू शकता अगदीच असं मोकळे असं इथे आपण शेंगदाण्याचा कूट तयार करून घेतला आहे. आणि इथे सगळे शेंगदाणे आणि गूळ आपण छान वाटून घेतला आहे. त्यामध्ये 2 चमचे एवढी वेलची पूड घालून घेतली आहे. तर हे सारण आहे ना जरासं कोरडं आहे, त्यामध्ये आपण थोडेसे खाताना आपल्याला तिळाचा देखील फ्लेवर यावा म्हणून इथे मी 2 चमचे एवढे तीळ घालून घेतले आहे. आणि पुन्हा एकदा हे मिश्रण आपण छान एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं कोरडं असल्यामुळे त्यामध्ये आपण 3 ते 4 चमचे एवढ्या पाण्याचा हपका मारून घेणार आहोत. जेवढा आपल्याला पाणी बसेल तेवढंच इथे पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे, नाहीतर काय होईल ना, पाणी जर जास्त झालं हे शेंगदाण्याचं जे सारण आहे ना ते पातळ होतं, मग याच्या पोळ्या देखील नीट होणार नाहीत. म्हणून आपण इथे अंदाजानेच पाणी आपल्याला किंवा पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे. जसं की या सारणाला एक बँडिंग येईल किंवा एखादं पोळीचा गोळा तयार होईल, तर अशा पद्धतीने आपल्याला हे सारण तयार करून घ्यायचं आहे. इथे आपलं शेंगदाण्याच्या पोळीचं सारण तयार झालं आहे. तर इथे पीठसुद्धा बघा आपलं मऊसूद असं मळून झालं आहे. थोडंसं मी पिठाचा गोळा घेतला आहे आणि याचाच आपण आता लिंबू एवढ्या आकाराचा एक छोटा गोळा तयार करून घेणार आहोत.
पीठ भिजवल्यानंतर देखील आपल्याला पीठ व्यवस्थितपणे मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली जी पोळी आहे ती अगदी खुसखुशीत आणि व्यवस्थित अशी सारणामध्ये बसेल. तर इथे आपल्याला लिंबा एवढ्या आकाराचा आपण कणकेचा गोळा घेतला होता, तर त्यापेक्षा मोठा आपल्याला इथे शेंगदाण्याच्या कुटाचा गोळा घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता पिठाचा गोळा आणि शेंगदाणा गुळाचा गोळा किती मोठा असा दिसत आहे. तर आपण जसं पुरणपोळीला पारी करून घेतो तशा पद्धतीने इथे पारी करायची आहे आणि हा गोळा छान या पिठामध्ये ठेवायचा आहे. जसं आपण पुरणपोळीला पुरण भरून घेतो तशा पद्धतीने इथे हे सारण भरून घ्यायचं आहे. गोल करत करत आपल्याला ह्याच्या कडा अगदी व्यवस्थितपणे बंद करून घ्यायच्या आहेत. तर कडा व्यवस्थितपणे बंद करून वरून थोडंसं कोरडं पीठ असं लावून घ्यायचं आहे आणि कोरडं पीठ लावून इथे कोरडं पीठ मी गव्हाचंच वापरलं आहे, तर तुम्हाला हवं तर मैदा किंवा तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. याने आपली शेंगदाण्याची पोळी पटकन अशी सरकते आणि पण मी इथे गव्हाचंच पीठ वापरत आहे. तर इथे वरून असं थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि मध्यम आकाराची इथे पोळी लाटून घेणार आहोत आणि त्याच्या कडा देखील आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर इथे सारण जास्त घेतल्यामुळे आपली ह्या पोळीने जरासं तोंड सोडलं आहे, पण काहीच हरकत नाही. शेंगाच्या पोळीला जेवढं जास्त सारण असेल तेवढी ही शेंगाची पोळी अतिशय सुंदर आणि खुसखुशीत लागते. जर तुम्ही सारण कमी भरलात तर शेंगाची पोळीऐवजी नुसतं चपाती खाल्ल्यासारखं हे शेंगाची पोळी लागेल. पण शेंगाची पोळी करून घेत असताना जास्त असं शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेली पोळी चवीला अतिशय सुंदर लागते. शेंगाची इथे मध्यम आकाराची पोळी तयार झाली आहे. गॅस आपला मोठा ठेवला आहे आणि पोळी घातल्यानंतर गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवला आहे. लो टू मीडियम हीटवर ठेवून आपल्याला ही पोळी आहे ना ती शेकून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता खालची बाजू छान अशी शेकल्यानंतर दुसरी बाजू देखील इथे पलटवून घेणार आहोत. आणि इथे बघू शकता कमीत कमी पोळीला जास्तीचा डाग न लागता किंवा पोळी न करपता इथे आपल्या दोन्ही बाजूने पोळ्या छान अशा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता पोळीला रंग फार सुंदर आला आहे आणि पोळी देखील इथे छान आपली भाजून तयार झाली आहे. तर इथे बघू शकता जरासुद्धा खालून करपली नाही, कारण की आपण गॅस लो टू मीडियम हीटवर ठेवल्यामुळे पोळी आपली छान अशी शेकून तयार झाली आहे. तर यावरून आपण तूप लावून घेणार आहोत किंवा तूप जरी नाही लावलं तरी शेंगा पोळी ही ना गार झाल्यानंतर त्याला आपसुकच तेल सुटतं आणि ही शेंगा पोळी तेलकट अशी दिसते. तर अशा पद्धतीने आपण सर्व पोळी तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता पोळी किती सुंदर अशी खस्ता अशी झाली आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व पोळ्या तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अर्धा किलोमध्ये साधारण 12 इथे शेंगाच्या पोळ्या तयार झाल्या आहेत आणि या पोळ्या मी सुकवण्यासाठी ठेवल्या आहेत. जर आपण याला छान व्यवस्थित सुकवल्या तर हे साधारण 10 ते 15 दिवस ही पोळी छान खुसखुशीत अशी राहते. तर इथे आपल्या सोलापुरी पद्धतीच्या खमंग अशा शेंगा पोळी तयार झाल्या आहेत. एकूण एक पोळीचा आकार अगदी एकसारखा आला आहे आणि रंग देखील या पोळ्यांना खूप सुंदर असा आला आहे आणि चवीला देखील ही पोळी ना खूप खुसखुशीत आणि खमंग अशी लागते. तर इथे बघू शकता पोळी प्रत्येक एका आकाराची अगदी व्यवस्थितपणे गोल अशी झाली आहे आणि खूप खस्ता आणि खमंग अशी ही पोळी तयार झाली आहे. शेंगाचं आतलं जे सारण आहे ते पोळीच्या काठापर्यंत भरलेलं दिसत आहे, इथे बघू शकता. तर अशा पद्धतीची सोलापुरी शेंगा पोळीची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. तर आमच्याकडे सोलापूरला सिद्धेश्वर महाराजांची जत्रा भरली जाते आणि भोगीच्या दिवशी शेंगा पोळी, बाजरीची भाकरी, भोगीची भाजी आणि सोलापुरी गरगट्टा अशा वेगवेगळ्या प्रकारचे भोगीच्या दिवशी रेसिपी केली जाते. आणि तर अशा पद्धतीची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आणि शेंगा पोळीचा जर व्हिडिओ आवडला असेल तर शेंगा पोळीच्या व्हिडिओला भरभरून कमेंट करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तर तुम्हा सर्व माझ्या YouTube फॅमिलीला येणाऱ्या मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि भोगीच्या देखील सर्वांना खूप खूप शुभेच्छा.